मेघगर्जना व ढगांच्या गडगडाटासह सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात सोमवारी सायंकाळी पावसाने हजेरी लावली. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम सरी कोसळल्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल शहर, म्हाकवे, गोरंबे, आणूर, बाणगे, केनवडे या परिसरात पावसाने हजेरी लावली. पलूस तालुक्यात भिलवडी, औदुंबर, अंकलखोप, चोपडेवाडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी येथे, वाळवा तालुक्यात आष्टासह कारंदवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी, नागाव, पोखरणी, ढवळी, फाळकेवाडी, बागणी या परिसरात तर मिरज तालुक्यातील समडोळी परिसरात पावसाने हजेरी लावली. आष्टा व परिसरात सोमवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह वादळा वाऱ्यासह 15 मिनिटं सरी कोसळल्यात. भिलवडी परिसरात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढतीये. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना पावसाने दिलासा मिळाला. मात्र काही ठिकाणी काढणी केलेल्या पिकांचं संरक्षण करताना शेतकऱ्यांची मात्र तारांबळ उडाली. दरम्यान समडोळी परिसरात 15 मिनिटं पाऊस पडल्याने काढणीस आलेला शाळू, हरभरा, गहू हाताला लागणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकांची कापणी केली आहे त्यांची या पावसाने तारांबळ उडाली.